दिल्ली विधानसभा पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मिळवलेल्या दणदणीत विजयानंतर राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्याच पार्श्वभूमीवर लोणावळ्यातही कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात विजय जल्लोष साजरा केला. भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी शहरात फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत विजयाचा आनंद साजरा केला. भाजपच्या या विजयामुळे आगामी निवडणुकांसाठी पक्षाची ताकद वाढली असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी भाजप नेत्यांनी जनतेचे आभार मानत पक्षाच्या रणनीतीवर भर दिला. दिल्लीतील निकाल हा भाजपच्या विकास धोरणावरील जनतेचा विश्वास आहे. हे यश आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला नवा उत्साह देईल, असे मत काही स्थानिक नेत्यांनी व्यक्त केले.
आज अतिशय आम्हाला सगळ्यांना आनंद आलेला आहे. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये आमचं सरकार आलेलं आहे आणि ह्याच्या आधी देखील आमचं सरकार होतं. त्यात आनंदाची गोष्ट म्हणजे स्वर्गीय सुषमा स्वराज या दिल्लीच्या मुख्यमंत्री होऊन गेलेले आहे. त्याचप्रमाणे साहेबसिंग वर्मा हे देखील दिल्लीचे मुख्यमंत्री झाले होते आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला हा योग आलेला आहे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं, राजकारणामध्ये जेवढं खरं चालतं तेवढं नौटंकी चालत नाही. नौटंकी थोडे दिवसाची असते, पण जो सतत कार्यरत असतो, सतत कामात असतो, शेवटी लोकांनी त्यालाच मतदान केलं आणि मोदी साहेबांना आणि आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांना बघून लोकांनी मतदान केले आणि जो विकास पाहिला आहे देशाचा, विकासाची जी वाटचाल चाललेली आहे ते बघून लोकांनी आज मतदान केलेले आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या दिल्लीमध्ये या दिल्लीमध्ये जसं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भाजपचे झाले, तसेच दिल्लीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री झाला. हा सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे आणि तो या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा.